175 कोटी रुपये गोळा केलेले आहेत dada bhuse यांनी गिरणा मोसम शुगर फॅक्टरी कंपन्या नावानं. त्या गिरणा साखर कारखान्याचं पुढे काय झालं? हे 75 कोटीच्या हिशोबाचं काय झालं? आणि तुम्ही दाखवले किती? 1.5 कोटी रुपये. बघा, अशा आवेश आणून बोलणं ठीक आहे, पण त्यांचे पाय खाली थरथरत होते, त्यांच्या दाढीला घाम फुटला होता, त्यांच्या दाढीला आग लागण्याचं कारण नव्हतं जे म्हणतो त्यासाठी मालेगावला मी चाललोय, त्याच्यावर सविस्तर बोलेन.
मित्रांनो, रामकृष्ण हरी. मी आपला मित्र rajkumar jagtap आपल्यासमोर आज अतिशय महत्त्वाचा आणि सगळ्यांना आनंद देणारा विषय आणि मुद्दा आणलाय. आता यावरती बोलायचं की नाही बोलायचं इथं माझीच प्राथमिक मित्रांनो अडचण होते. आज आपण ज्या व्यक्तीविषयी बोलणार आहोत ते व्यक्ती म्हणजे आपण म्हणतो ना, जर एक कांदा नासला तर सगळे कांदे हे आपोआप वाण नाही पण गुण लागला याद्वारे नासतात. आता आपल्याला आज त्याच एका व्यक्तीविषयी, तेच देवानंद आणि तेच नवीन नवीन संविधानिक शिव्याचे उद्गाते, सामनाचे संपादक आणि सर्वच पक्षाचे हे प्रवक्ते भांडूपचे देवानंद भोंगेश्वर संजय राऊताविषयी बोलायचं आहे. आता राऊत आणि अक्कल म्हटलं दोघांचा थोडाही संबंध लागत नाही, कारण शिष्य कसा आहे हे कळण्यासाठी आपल्याला गुरु कसा आहे कळलं पाहिजे. ज्या लोकांचे गुरु हे राहुल गांधी असतील त्यांचे शिष्य कसे असतील तुम्हाला परत सांगायची गरज नाही. पण आपल्याला तुम्हाला वाटलं असेल की असं काय बोलतोय आज, काय नेमकं बोलायचं कारण काय आहे? कारण असं दिमागामध्ये डंके की चोट पर मीडिया समोर दिमागामध्ये बोलणारे संजय राऊत आता खाली शेपूट घालून माफी मागत आहेत, लोळत आहेत आणि सॉरी सॉरी म्हणतायत. कुणाला? शिंदेच्या एका मंत्र्याला. आहे का नाही मज्जा? हेच आजची आनंदाची गोष्ट आहे. तो व्हिडिओ बघून, त्यांचा चेहरा बघून मला एक आतून एक समाधान भेटलं आणि एक आतून एक अतिशय छान असा एक महत्त्वाचा एहसास जो असतो ना, तो जाणवला. मित्रांनो, आपण पहिले हे नेमकं प्रकरण काय आहे बघू.
राऊत साहेबांनी याचं सगळं पडताळणी केल्याच्या नंतर त्यांना हे आढळून आलंय की आपण केलेला जो काही आरोप आहे तो चुकीचा आहे, निलाखस खोटा आहे. ज्यांनी त्यांना माहिती दिलेली होती, मला अपेक्षित होतं की त्यांनी नावसुद्धा घ्यायला पाहिजे होतं. आणि मग त्यांनी आत्ताच्या घडीला मालेगावच्या शेतकऱ्यांची, नागरिकांची, सभासदांची दिलगिरी माफी मागितलेली आहे. आणि म्हणून त्यांच्या तब्येतीचाही विषय आहे.
या सर्व गोष्टींचा विचार करून आज हा खटला मागे घेण्यात आलेला आहे.
आणि परत आपण यावरती सविस्तर बोलणार आहोतच. बघा, प्रकरण असं होतं, मालेगावमधील गिरणा साखर कारखाना जो आहे, dada bhuse यांनी त्या ठिकाणी 178 कोटीचा घोटाळा केला असा आरोप हा सामन्यामधून संजय राऊतांनी केला. सामना म्हणजे काय? सामना हे जे पेपर आहे कोणी वाचत तर नाहीच, पण कोरोनामध्ये ज्या सामन्याचा जास्तीत जास्त खप झाला हे दाखवणाऱ्या त्या सामन्यामध्ये हे वारंवार लेख लिहितात. यांची प्रखर लेखणी ही एका बाजूने आणि एकतर्फी चालत असते. त्यात त्यांनी मांडायचा प्रयत्न केला की गिरणा साखर कारखान्यामध्ये dada bhuse यांनी 178 कोटी घोटाळा कसा केला. पण हा याच्यावरती दादा भुसेंनी खटला टाकला, मानहानीचा दावा टाकलाय, तो म्हणजे ह्या नॉटी राऊतच्या विरोधामध्ये. आणि ज्यावेळेस यांची मालेगावाच्या कोर्टामध्ये पेशी होती त्यावेळेस हे महाशय शेपूट घालून आता मी आजारी आहे, मला जास्त फिरणं होत नाही, हे होत नाही, ते होत नाही, मी माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो, मला हे परत समजलं, अमुक तमुक तमुक अमुक यांनी सांगितलं. आणि शेवटी तो मी नव्हेच नॉटी राऊतांनी हे सांगून ते त्या ठिकाणी मोकळे झाले खरं, पण त्यांचा चेहरा हे अतिशय खूप काही सांगून गेलं मित्रांनो. राऊतांच्या चेहऱ्यानं एवढं काही सांगितलं हे महाराष्ट्रानं काल त्यांच्या चेहऱ्यावरील जे जे काही डोळे आहेत चष्म्याच्या मध्ये लुकलुकणारे डोळे सांगत होते की फक्त मी एवढंच कांड नाही केलं, हे फक्त मी सामन्यामध्ये लिहिलं, पण मी असंच रोजचं 9 वाजता भोंग्याच्या माध्यमातून भुकत असतो, मी रोजचं हेच ह्या मीडियासमोर सांगत असतो. कुठल्याही गोष्टीला कुठेही बूड शेंडा काहीच नाही, कुठला मुद्दा नाही, फक्त एखादं वातावरण तापवायचं, एखादी बातमी तापवायची, हे फक्त राऊतांचं काम आहे. आता या ठिकाणी मांडताना त्यांनी सांगितले, त्यांनी तिथं माफी मागितली, कुणाची? मालेगावातील लोकांची, मालेगावातील शेतकऱ्यांची आणि एकनाथ शिंदे यांच्या एका निष्ठावंत अशा मंत्र्यांची, दादा भुसेंची. त्या ठिकाणी भुसेंनी माफ केलं, तर वय झालंय, आजारी आहे, परत सोबती होतो, तरी माफ केले खरं, पण यांना महाराष्ट्र खरंच माफ करेल का हो? आणि या लोकांना खरंच महाराष्ट्र माफ करून सर्व विसरून यांना हात देईल का? हा याचा पुढचा प्रश्न आहे. पण नेमकं तुम्हाला सांगायचं काय की राऊत म्हटले की जे काही स्रोत आहे ते स्रोत जे होते मला सांगणारे, त्यांनी मला सांगितलं, अहो लोक काही सांगतील, तुम्ही काय ऐकताय ते?
आता ऑपरेशन सिंदूरची बाबतीमध्ये या लोकांनी डायरेक्टली इंडियन आर्मीवरती प्रश्न विचारले, मोदीवरती प्रश्न विचारले, देशाच्या विरोधामध्ये यांचे बयानं होते. अरे यांच्याच गुरुचे बयानं हे पाकिस्तानातील मीडियामध्ये ट्रेंडिंगला होते. राहुल गांधींचे असतील, ते उत्तर प्रदेशची छपरी पोरगी तिचे असतील, ह्या सगळ्या न्यूज ह्या पाकिस्ताननं चालवल्या आणि त्यांनी दाखवायचा प्रयत्न केला की ही हल्ला जो आहे हे आम्ही केला नाही, हे भाजपची कर्तृत्व आहे. राऊत यावर थांबले नाहीत, फक्त आपले मुद्दे स्पष्ट करण्यासाठी आपले विचार ठाकरेवरती आणि महाराष्ट्राच्या नावाखाली दाबून लादून लोकांपर्यंत पोहोचवायचे कामं यांनी केलेलं आहे. पण ज्यावेळेस यांचा तो निरागस चेहरा, म्हणजे जसं काय यांचा असा अपमान झालाय, ते कुठं तोंड दाखवा सुद्धा आता उरले नाहीत. पण तो चेहरा दाखवणं ही गरज होती, कारण हा खटला चाललाच, आपल्यावरती गुन्हा दाखल होऊन आपण परत त्या नरकातील स्वर्गात हे जाऊ शकतो, ही भीती त्यांना आहे. आता जे राऊतांचे स्रोत आहेत त्या लोकांनी राऊतांना सांगितलं आणि ते राऊतांनी मांडलं. याचा अर्थ राऊत हे स्वतःच्या भूमिका मांडत नाहीत, हा माझा मुळात आक्षेपच आहे. त्यांच्या प्रत्येक बोलण्यामध्ये दोन तीन गोष्टी तुम्ही ऐकल्या असतील. लोक म्हणतात, महाराष्ट्र म्हणतो, आम्ही म्हणतो, पण ते कधीही स्वतः मी संजय राऊत म्हणतो असं म्हणत नाहीत. जे काही यांचे स्रोत आहेत ते कसे आहेत? सगळेच स्रोत यांचे खोटे, दिशा बदलणारे, गोंधळ पसरवणारे, बिनबुडाचे आणि फक्त हिंदुत्वाला, भाजपला टार्गेट करणारे आहेत. पण इथं गंमत मित्रांनो अशी आहे की हा व्यक्ती त्या गोष्टी खऱ्या आहेत की खोट्या आहेत हे सुद्धा बघत नाही तो. याचं दुर्दैव वाटतं. आणि या राऊतांना डोक्यावर घेणारे मंडळी किती निर्बुद्ध असते लोक. म्हणजे आपला नेता मीडियासमोर जाऊन हातपाये पडतो, शिंदेच्या एका मंत्र्यासमोर माफी मागतो, मी इथं असं शेण खाल्लं, हे चुकीचं केलं मी, असं नव्हतं, हे आरोप पूर्ण चुकीचे आहेत. तरीही निर्बुद्ध लोक यांना डोक्यावरती घेऊन नाचतात, त्यांना काय म्हणावं? मला असा एक मोठा या ठिकाणी प्रश्न पडला आहे. पण या ठिकाणी जे काही मागचे मुद्दे आहेत, ज्याप्रमाणे नक्षलवादी जे आहेत, अर्बन नक्षलवादी आहेत, ते काय करतात की भारताचा संविधान मानतच नाहीत आणि ते कुठले भारतीय कायदे मानत नाहीत, संवैधानिक संस्था मानत नाहीत. असेच हे राऊत आणि राऊतांचे हे मोठे पप्पू आणि छोटे पप्पू, म्हणजे खाली पेंग्विन बाळ वरती राहुल गांधी, हे नेहमी इलेक्शन कमिशन असेल, न्यायव्यवस्था असेल किंवा काहीही असेल, यांच्यावरती हे टार्गेटली हे प्रश्न विचारतात, पण हे कधीच कोर्टामध्ये जात नाहीत. फक्त प्रश्न विचारायचं, उत्तर ऐकून घ्यायची यांची पात्रताच नाही. आता फक्त मालेगावामध्ये एक खटला पडलाय, तर असे तर खटले यांच्यावरती प्रत्येक तालुक्यातून जिल्ह्यातून दाखल होत राहिले तर हे रस्त्यावरती फिरू सुद्धा शकणार नाहीत. आणि यांच्यावरती एवढ्या केसेस लागू शकतात की ह्यांचे 7 जन्मसुद्धा त्या केसेसचे सजा हे पूर्ण करू शकणार नाहीत. हे असे लोक आहेत हो. या लोकांनी खरंच हे राजकारण पूर्ण नासवून ठेवलंय आणि हे राजकारण सगळं माजवून ठेवलंय. हे राजकारण त्यांनी पूर्ण गढूळ केलंय. आज खरंच वाटतंय की निष्ठावंत जे असतात आपण त्याला म्हणतो ते नेमके निष्ठा कुणाची राहिले. म्हणून वारंवार एक या ठिकाणी अभिमानानं गोष्ट सांगायला वाटते, एकनाथ शिंदेंनी जो काही पाय उचलला, त्यांनी जे काही निर्णय घेतला, हा निर्णय खरंच योग्य होता, ते आम्हाला वारंवार वाटतंय. पण जे काही याच्या माध्यमातून एक त्यांच्या बाईटमध्ये राऊतांनी सांगितलंय की दादा भुसेंनी समजूतदारपणा दाखवला, खटला मागे घेतला. म्हणजे एकनाथ शिंदेचे जे काही मंडळी आहेत हे समजूतदार आहेत, याचा अर्थ फक्त या लोकांनाच फक्त ना समज आहे म्हणून हे असे वक्तव्य करतात आणि पुन्हा जाऊन माफी मागतात. यांचं आजचं नाही, राहुल गांधी हे कित्येक वेळेस जाऊन माफी मागितली कोर्टामध्ये आणि हेच राऊतांनी केलंय. आता राऊतांनी हेच माफी म्हणून दाखवलंय. म्हणजे यांचे जे मुखवटे आहेत यांचे खरे मुखवटे आपोआप गळून पडत आहेत मित्रांनो. आणि ह्या सगळ्या ह्या नॉटी माणसाविषयी, ह्या खट्ट्या आणि खोट्या माणसाविषयी आणि एवढ्या चांगल्या भोंग्याविषयी तुमचं मत काय आहे नक्कीच मित्रांनो व्यक्त व्हायला विसरू नका. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्कीच शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. उद्या भेटूया एका नव्या विषयासोबत आणि एका नवीन मतासोबत. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.